भाजीसाठी आपल्याला लागणार आहे ढोबळी मिरची, ही मी चिरून घेतली आहे, भिजवलेली मूगडाळ, टोमॅटो, जाडसर वाटलेली हिरवी मिरची, लसूण बारीक केलेला, कांदा.
मूगडाळ व्यवस्थित धुवून 5-7 तास भिजत घालून घ्यायची आहे. आता आपण फोडणीसाठी तेल गरम करूयात. तेल गरम झाले की यात टाकून घेऊयात जिरे, मोहरी, कांदा. कांदा चांगला परतला थोडासा की त्यात टाकूयात टोमॅटो. टोमॅटो कांदा चांगला परतून झाला की यात टाकायचा आहे बारीक वाटलेला लसूण, जाडसर वाटलेली हिरवी मिरची, मीठ. आता हे सगळे चांगले परतून घेऊयात आणि त्यानंतर यात टाकूयात आपण चिरलेली ढोबळी मिरची. ढोबळी मिरची जरा बारीकच चिरून घ्यायची. आता ही पण चांगली परतून घ्यायची.
भाजीसाठीचे सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आपण ही भाजी चांगली परतून झाली की त्यात टाकूयात भिजवलेली डाळ. आता आपल्याला यात टाकायचे आहे पाव चमचा हळद. आता यात थोडंसं पाणी टाकून ही भाजी चांगली 5 मिनिट वाफवून घ्यायची आहे. आता भाजी चांगली वाफली आहे. यात टाकूयात जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट. सर्व मिक्स करून घेऊयात. आता आपली भाजी तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम शिमला मिरचीची भाजी. याचा नक्की आस्वाद घ्या.